गायब नेत्यांची निवडणुकीपूर्वी हजेरी, नागरिक करत आहेत नेत्यांचे मिश्किल स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुका या वर्षाअखेरीस होणार असल्याच्या चर्चेला जोर चढला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर गेली 2-3 वर्षे जनतेपासून दुरावलेले स्थानिक नेते अचानक गावोगावी दिसू लागले आहेत. गेल्या काही दिवसात काहींनी प्रभाग भेटी सुरू केल्या आहेत, तर अनेकांनी थेट फोनवर नागरिकांच्या तब्येतीची चौकशी करायला सुरुवात केली आहे. काही ठिकाणी तर सामाजिक कार्याच्या नावाखाली छोटे कार्यक्रम राबवले जात आहेत. यावर गावकऱ्यांच्या मिश्किल प्रतिक्रिया रंगत आहेत. एरवी आमची विचारपूसही न करणारे नेते आता नातवंडांची चौकशी करत आहेत, म्हणजे निवडणुका जवळ आल्यास दिसतायत. कोणी गावात कधी येऊ असा प्रश्न विचारून आपली उपस्थिती दाखवत आहे, तर कोणी अचानक तब्येतीची विचारपूस करून नागरिकांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे. या अचानक झालेल्या राजकीय जागृतीकडे नागरिक उपहासाने पाहत आहेत. लोकशाहीत निवडणुका महत्त्वाच्या असल्या तरी नेत्यांनी केवळ निवडणुकीच्या काळात नव्हे, तर प्रभागातील मूलभूत अडचणींमध्ये सहभागी व्हावं, अशी अपेक्षा नागरिकांच्यातून व्यक्त केली जात आहे.
Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.